भुरग्यांनो, जाणात तुमी कार्यावळीन तुमकां येवकार. आयज जाणून घेवया कोमोडो ड्रॅगना विशीं. ताचें शास्त्रीय नांव वारानूस कोमोडोइनीस. संवसारांतलो हो सगळ्यांत व्हडलो मॉनिटर लिझर्ड म्हळ्यार शेड्डो. ताची फक्त एकूच प्रजाती आसा. तो शक्तिवान, चपळ आनी खांपो कासादोर. कोमोडो ड्रॅगन फक्त इंडोनेशियांतल्या कोमोडो, रिंका, फ्लोरिस जुंवा जुंव्यांचेर मेळटा. केन्नाय लोकवस्तींतूय येतात. भारतांत ते नात. घडये एखाद्या प्राणी संग्रहालयांत आसपाक शकतात. कोमोडो ड्रॅगन सैमीक रानांनी तीस ते पन्नास वर्सां जगता. मात प्राणी संग्रहालयांत तो पन्नास वर्सां परस चड जगला. ते हरणां, रानडुकर, ल्हान रेडकां, सुकणीं, शेड्डे, मेल्लीं जनावरां खातात. ते चड उदक पियेनात. तांकां प्राण्यांच्या मांसांतल्यान उदक मेळटा. ते वेगान पेंवपाक शकतात. तांचो सभाव आक्रमक. शिकार करपाक ते एका जाग्यार रावन अचकीत उडकी मारतात. आपल्या वाठारांत भितर कोणूय आयिल्लो तांकां आवडना. ल्हान आसतना ते झाडाचेर चडटात, मात मागीर तांकां वजनाक लागून चडपाक जमना. ल्हान अंतराचेर ते वराक वीस किलोमिटर वेगान धांवपाक शकतात. तांच्या तोंडांतल्या जंतूक लागून शिकार मरता अशें पयलीं मानताले. मात तांचे लाळेंत हिमोटॉक्सीक वीख आसता अशें दिसून आयलां. ताका लागून रक्तांत गांठी जातात, रक्त व्हांवता, ब्लड प्रेशर देंवता. कोमोडो ड्रॅगनाची लांबाय अडेज ते तीन मिटर, सादारण धा फूट. वजन सत्तर ते शंबर किलां मेरेन. मादी ही नरा परस ल्हान आसता. नर नासलो तरी मादी पार्थेनोजेनेसीस प्रक्रिये वरवीं तांतयांतल्यान नर पिलां जल्माक घालपाक शकता. ही तांकां सैमान दिल्ली देण. कोमोडो ड्रॅगनाक रोखडोच वास येता. जीब भायर काडून तो वास घेता. एकाच वेळार आपल्या वजनाच्या पन्नास टक्के मांस तो खावपाक शकता. इंडोनेशियांत कोमोडो ड्रॅगनाक गांवचो राखणदार, पुर्वजांचो अवतार मानतात. तो दिसप म्हळ्यार शुभलक्षण. लोककथांनी ओरा असो ताचो उल्लेख आसा. तांकां राखण करपी आत्मे मानतात.
ते पळोवपाक दर वर्सा हजारांनी पर्यटक इंडोनेशियाक येतात. कोमोडो ड्रॅगन दुयेंत दुबळे प्राणी खातात. ताका लागून प्राण्यांची संख्या संतुलीत उरता. संशोधना खातीरूय ताचो वापर जाता. तर असो हो कोमोडो ड्रॅगन. बरें तर भुरग्यांनो, मेळचे फुडले फावट. तो मेरेन खेळात, वाचात, अभ्यास करात.